श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. येत्या शुक्रवारी म्हणजे 16 ऑगस्टला आहे पुत्रदा एकादशी. पुत्रदा एकादशी जी आहे तर ती वर्षातून 2 वेळेस येत असते. एक तर पौष महिन्यामध्ये असते आणि एक श्रावण महिन्यामध्ये असते. पुत्रदा एकादशीचं हे जे व्रत आहे तर ते आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी, त्यांच्या भविष्यासाठी केलं जातं. पुत्रदा या नावामध्येच आहे की आपल्या मुलांसाठी हे व्रत केलं जातं. त्यामुळे तुम्ही इतर कोणत्याही एकादशीचं व्रत धरत असाल किंवा धरत नसाल, पण ह्या एकादशीचं व्रत हे आपल्या मुलाबाळांसाठी आवर्जून आवर्जून धरायचं आहे. पुत्रदा एकादशीच्या दिवशी आपण भगवान श्री हरी श्री विष्णूंची सेवा करत असतो. एकादशी हे जे व्रत आहे तर ते भगवान श्री हरी श्री विष्णूंना समर्पित असतं. आपण या दिवशी भगवान श्री हरी विष्णूंवरती अभिषेक करावा. आपल्या घरामध्ये जी रंगनाथाची मूर्ती असते तर त्या मूर्तीवरती तुम्हाला दुधामध्ये थोडीशी हळद मिसळून जर तुम्ही अभिषेक केला तर तुमच्या मनातील कितीही कठीण इच्छा असू द्या, ती अभिषेक करत असताना तुम्ही जर सांगितली तर ती इच्छा आपली आवर्जून पूर्ण होत असते. त्याच्यानंतर ज्यांना संतानप्राप्ती नाही आहे तर त्यांनी ह्या एकादशीचं व्रत केलं तर त्यांना संतानप्राप्तीसुद्धा होत असते. या दिवशी संतानप्राप्तीसाठी घरामध्ये पुरुष सुक्तमचं पठण करायचं असतं, यानेही संतानप्राप्ती आपल्या घरामध्ये होत असते. त्याच्यानंतर या दिवशी आपण भगवान श्री हरी विष्णूंची आणि माता लक्ष्मीची खूप सेवा करत असतो. आता माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला भगवान विष्णूंची सेवा करणं गरजेचं आहे, कारण माता लक्ष्मी ह्या त्याच घरामध्ये राहतात ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा केली जाते. तर आता आपल्याला हा जो उपाय आहे तर तो कशा पद्धतीने करायचा आहे ते बघा. प्रत्येकाला वाटतं की माझ्याकडे पैसा असावा, तो पैसा आला की तो टिकून राहावा, आलेली लक्ष्मी जी आहे तर ती माझ्या घरामध्ये स्थिर राहावी, अप्राप्त लक्ष्मी आहे तर ती मला प्राप्त व्हावी, माझ्या कष्टाला माझ्या नशिबाची साथ मिळावी, मी जे काही कष्ट करतोय किंवा कष्ट करतेय तर त्याचं जे पुण्य फळ आहे तर ते मला पूर्ण मिळावं आणि घरामध्ये नेहमी सुख समृद्धी धन दौलत याची बरकत राहावी. तर यासाठी आपण अनेक उपाय अनेक सेवा करत असतो. तर ज्यावेळेस हे जे एकादशी असेल, पौर्णिमा असेल, ह्या दिवशी आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी जे काही उपाय करतो ना तर ते खूप प्रभावी असतात. तर उद्या तुम्हाला 1 रुपयाच्या नाण्याचा एक उपाय करायचा आहे. हा उपाय कशासाठी तर ते तुम्हाला सांगितलंच आहे की घरामध्ये जो पैसा येतो तो टिकून राहावा, जी अप्राप्त लक्ष्मी आहे तर ती प्राप्त व्हावी, यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा त्याची आपण सविस्तर माहिती घेऊया.
सर्वात प्रथम या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. लवकर उठून स्वच्छ आंघोळ करून भगवान सूर्य भगवानांना अर्घ अर्पण करायचं आहे. आपल्याला जे काही सत्ता, वर्चस्व, सुख, संपत्ती जे काही आपल्याला मिळतं तर ते भगवान सूर्यदेवांच्या आराधनेने सुद्धा खूप लवकर मिळत असतं. त्यामुळे सूर्य भगवानांना अर्घ अर्पण करायचा. आपल्या देवघरातली देवांची स्वच्छ छान अशी मस्त पूजा करून घ्यायची. श्रीहरी विष्णूंवरती अभिषेक करायचा आणि त्याच्यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. याच्यासाठी तुम्हाला एक 2 रुपयाचं नाणं घ्यायचं आहे. 2 रुपयाचं नाणं तुम्ही घेतलं की ते नाणं स्वच्छ तुम्हाला धुवून घ्यायचं आहे. गंगाजलाने धुवा किंवा मग आपल्या साध्या पाण्याने धुतलं तरीही चालेल. त्याच्यानंतर तुम्हाला देवघरासमोर बसायचं आहे. देवघरासमोर बसल्यानंतर तुम्हाला थोडीशी हळद घ्यायची आहे. त्या हळदीमध्ये तुम्हाला थोडंसं पाणी मिक्स करायचं आहे आणि हे नाणं तुम्हाला त्या हळदीच्या पाण्यामध्ये बुडवायचं आहे. हळदीच्या पाण्यामध्ये बुडवल्यानंतर अगोदर हे सर्व करण्याच्या अगोदर देवघरामध्ये अगोदर एक छान तुपाचा दिवा लावायला अजिबात विसरायचा नाही. त्याच्यानंतर हे नाणं हातामध्ये घ्यायचं आणि त्यानंतर तुम्हाला हातामध्ये घेऊन महालक्ष्मी अष्टकमचं तुम्हाला 16 वेळेस पठण करायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला विष्णू सहस्रनामचं पठण करायचं आहे. एक वेळेस विष्णू सहस्रनाम आणि 16 वेळेस महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. आता विष्णू सहस्रनाम जर तुम्हाला म्हणता येत नसेल तर तुम्ही ऐकू पण शकता, पण जर तुम्हाला विष्णू सहस्रनाम जर म्हणता येत असेल तर आवर्जून म्हणायचं. विष्णू सहस्रनाम ही भगवान विष्णूंची अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. त्यानंतर एका लाल कपड्यामध्ये बांधून तुम्हाला हे जे नाणं आहे तर ते आपल्या घरामध्ये जे माता लक्ष्मी भगवान विष्णूंचा फोटो असतो तिथं ठेवा किंवा मग श्रीरामाचा फोटो मूर्ती असेल तिथं ठेवा किंवा रंगनाथाच्या जवळ ठेवला तरीही चालेल. त्याच्यानंतर तुम्हाला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये जो काही पैसा, सुख, समृद्धी, धन, दौलत येते तर त्यामध्ये वाढ होऊ दे, घरामध्ये माझ्या कष्टाला नशिबाची साथ मिळू दे, अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि त्याच्यानंतर ते जे नाणं आहे तर ते पुत्रदा एकादशीच्या दिवशी सकाळी दिवसभर तिथेच ठेवायचं. संध्याकाळच्या दिवशी म्हणजे संध्याकाळी तुम्हाला एक 6 नंतर हे जे नाणं आहे तर ते तिथून उचलायचं आणि आपल्या पर्समध्ये, पाकिटामध्ये ठेवायचं. याने काय होतं तर आपल्या घरामध्ये जो पैसा येतो, आपल्या पर्समध्ये जो पैसा असतो तर तो स्थिर राहतो, अखंड राहतो आणि त्याचबरोबर आपल्याकडे जी अप्राप्त लक्ष्मी आहे तर ती सुद्धा खेचली जाते. तर अशा पद्धतीने साधा आणि सोपा उपाय आपल्याला हा करायचा आहे. हा उपाय करा, नक्कीच फायदा होईल. त्याच्यानंतर अजून एक उपाय, घरामध्ये जर तुम्हाला असं वाटत असेल की सतत कटकट, भांडण, वादविवाद होत आहेत, घरामध्ये बरकतच नाही आहे, तर हा एक साधा आणि सोपा उपाय करून बघा. याचाही तुम्हाला खूप फायदा होईल की घरामध्ये नवरा बायकोचं पटत नाही आहे, घरामध्ये नवरा मुलांचं ऐकत नाही, मुलं नवऱ्याचं ऐकत नाही, अशा ज्या समस्या आपल्यासोबत घडत असतात तर त्यासाठी तुम्ही हा एक साधा आणि सोपा उपायसुद्धा करून बघू शकता. काय करायचं आहे याच्यासाठी तुम्हाला तुळशीची पानं घ्यायची आहेत. तुळशीची पानं आता ही आपल्याला एकादशीच्या दिवशी तोडता येत नाही, त्याच्यामुळे ती तुम्हाला आदल्या दिवशीच तोडून ठेवायची आहे. आदल्या दिवशी तुळशीची पानं तोडून ठेवली की त्याची तुम्हाला एक छान माळ तयार करायची आहे. माळ तयार केली की ही जी माळ आहे तर ती तुम्हाला भगवान विष्णूंना घालायची आहे. आता तुम्ही ही रंगनाथालाही घालू शकता, प्रभू श्री रामचंद्रांनाही घालू शकता किंवा मग विठ्ठलालाही घालू शकता किंवा भगवान विष्णूंनाही घालू शकता. विष्णूचं जे कोणतं स्वरूप तुमच्याकडे आहे तर त्यांना तुम्हाला ही जी माळ आहे तर ती घालायची आहे. घालत असताना भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे की घरामध्ये जे काही भांडण, कटकट, वादविवाद आहे तर ते संपू द्या, घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्ती होऊ द्या आणि घरामध्ये जे एकोप आहे तर तो वाढू द्या, अशी आपल्याला भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे. आणि तिथे बसून तुम्हाला विष्णू सहस्रनामचं पठण करायचं आहे. तर अशा पद्धतीने हे दोन उपाय आहे. ह्या दोन्ही उपायांपैकी तुम्हाला जमेल तो उपाय तुम्ही करू शकता, याचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. फक्त हे उपाय करत असताना त्यावेळेस घरामध्ये सुतक, पिरियड्स, विटाळ वगैरे नसावे. हे दोन्ही उपाय तुम्ही सकाळी करू शकता. सकाळी केले तरीही त्याचा तुम्हाला खूप छान फायदा होईल. जर नाही तुम्हाला सकाळी शक्य तर दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करा, नक्कीच तुम्हाला त्याचा अनुभव येईल. फक्त जे काही आपण उपाय करतो श्रद्धेने आणि विश्वासाने करायची गरज असते. तर नक्की अशा पद्धतीने हे जे दोन उपाय आहेत तर ते श्रद्धेने आणि विश्वासाने करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या फ्रेंड्सबरोबर, फॅमिलीबरोबर सुद्धा शेअर करा, जेणेकरून आपल्या आजूबाजूचे जे लोक असतात त्यांनासुद्धा जर काही अडचणी असतील तर त्या अडचणीमधनं त्यांची सुटका होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. आणि कमेंटमध्येही श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू.